छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांचे विशेष पथक आणि पाचोड पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा मारला असून झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळणाऱ्या 18 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करून 13 जणांना ताब्यात घेण्यात आलाय. 5 ते 6 जण अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. या घटनेमध्ये पोलिसांनी 4,22,000चा मुद्देमाल जप्त केला आहे.
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांचे विशेष पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस कर्मचारी कोल्हे धापसे हे छत्रपती संभाजीनगर येथून पाचोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती घेण्यासाठी दाखल झाले असता त्यांना पाचोड येथे एका हॉटेलच्या मागे असलेल्या झोपडीमध्ये 18 ते 20 जण जुगार खेळत असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या 6 बीट जमादार अण्णासाहेब गव्हाणे, फिरोज बर्डे, बाबूराव साबळे, पवन चव्हाण, प्रशांत नंदावे, अभिजित सोनवणे, सदाफुले हे घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी जुगार अड्ड्यावर छापा मारला असता यामध्ये प्रशांत सारडा, बालाजी जाधव, गोविंद सावंत, विष्णू मस्कर, विनोद खोड, आदेश राठोड, कल्याण गवळी, दिलीप राठोड यांच्यासह 13 जुगारी ताब्यात घेऊन त्यांची पंचासमक्ष झाडाझडती घेण्यात आली. तर अंधाराचा फायदा घेत 5 ते 6 जुगारी पसार झाले. हे सर्वजण झन्ना मन्ना तिरट जुगाराचा खेळ पैसावर खेळत असताना रोख रकमेसह साहित्य असे एकूण 4,22,210 रुपयांचा ऐवज जप्त करत पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पाचोड पोलीस करत आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.